मी पै.संग्राम कांबळे. सर्वप्रथम माझी कुस्ती मल्लविद्या महासंघ महाराष्ट्र राज्याच्या प्रवक्तेपदी निवड केल्याबद्दल आदरणीय पैलवान गणेशजी मानुगडे सर तसेच कुस्ती मल्लविद्या महासंघातील सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करतो. संवेदनशील व्यक्ती एकत्र आल्या की निश्चित काहीतरी चांगले होते. त्यामुळेच कुस्ती क्षेत्राला भेडसावणाऱ्या अनेक समस्या सोडवण्यासाठी कुस्ती क्षेत्रातील चांगल्यांसाठी धडपडणाऱ्यांना एकत्र करण्याचे काम हे कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या माध्यमातून केले जात आहे. कुस्ती मल्लविद्याला मिळणारा भरघोस आणि सकारात्मक प्रतिसाद पाहता भविष्यकाळात कुस्ती क्षेत्र अधिक प्रगत आणि आधुनिक करण्याचा, तसेच लहानातील लहान पैलवान असो किंवा मोठ्यातील मोठा पैलवान असो, त्यांच्या अडीअडचणी मिटवण्यासाठी आणि त्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्यासाठी कुस्ती मल्लविद्या महासंघ हा आपल्या सर्वांच्या सहकार्याने त्यांना योग्य ती मदत करेल. केवळ कुस्तीचा प्रचार आणि प्रसारासाठी निस्वार्थ वृत्तीने उभा राहिलेली चळवळ म्हणजे कुस्ती मल्लविद्या होय. पण आज त्याचा आवाका खूप विस्तारला आहे. योग्य व्यक्तीकडून योग्य काम व योग्य कामाला योग्य व्यक्ती शोधणे यासाठी नजर रत्नपारखी असावी लागते आणि ती नजर आदरणीय पैलवान गणेशजी मानुगडे सरांची आहे. Great leader are great teacher असे म्हणतात. आपल्यासारखी सक्षम माणसे जो तयार करू शकतो तोच खरा सामर्थ्यवान असतो. कोणत्याही खेळाला नाही एवढी शेकडो वर्षाची दीर्घ परंपरा निदान भारतामध्ये तरी केवळ कुस्ती या खेळालाच आहे. शहरापासून ग्रामीण भागासह दऱ्याखोऱ्यापर्यंत पसरलेला दिसतो तो केवळ एकच खेळ, तो म्हणजे कुस्ती. छत्रपती राजर्षी शाहू राजांच्या राजाश्रयाने कोल्हापूर हे कुस्तीचे माहेरघर बनले. कुस्ती पंढरी म्हणून नावारूपाला आले. यातून अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पैलवान महाराष्ट्राच्या मातीतून निर्माण झालेत. कुस्ती हा खेळ संघर्ष, कष्ट तसेच पैलवान व वस्ताद यांच्या संघर्षाचे प्रतीक आहे. यातून आक्रमण व प्रतिकाराची, अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची शिकवण मिळते. जर तुम्हाला तुमची मुले आई वडिलांचा, गुरूंचा, थोड्या मोठ्यांचा मान ठेवणारी बनवायची असतील, त्यांना सशक्त, निरोगी व व्यसनांपासून दूर राहणारी, त्यांच्यावर योग्य संस्कार करावायचे असतील तर मी खात्रीने सांगतो, या छत्रपती राजर्षी शाहूने निर्माण केलेल्या लाल मातीच्या तालमीशिवाय आत्ताच्या घडीला पर्याय नाही. खूप मोठी यशस्वी व दैदिप्यमान परंपरा आहे कुस्ती क्षेत्राची.
कोणाचे पंजोबा पैलवान होते, कोणाचे आजोबा पैलवान होते, तर कोणाचे वडील, चुलते, मामा, भाऊ, बहीण हे पैलवान होते किंवा आता सध्या असतीलही. पण मी या ठिकाणी आवर्जून व अभिमानाने सांगेल की हे चित्र फक्त जगामध्ये कुस्ती या एकमेव अस्सल खेळामध्येच आपल्याला पाहायला मिळेल आणि ही आपल्या सर्वांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. बाकीच्या खेळापेक्षा कुस्ती या खेळातील जो खेळाडू असतो तो स्वावलंबी खेळाडू असतो. स्वतः जेवण बनवणे, स्वतःचे कपडे धुणे, स्वतःच कुस्ती मेहनत करून शाळा कॉलेजला जाऊन शिक्षण घेणे, सारं जग झोपलं असताना पाऊस असो किंवा थंडी असो पहाटे लवकर उठून दिनचर्या सुरू करणारा हा फक्त एकच खेळाडू आपल्याला दिसेल तर तो म्हणजे पैलवान. आजच्या तरुण पैलवानांना आवर्जून सांगावं वाटतं की पर्याय खूप भेटतील मार्गातून भटकण्यासाठी, पर्याय खूप भेटतील मार्गातून भटकण्यासाठी, पण एकच संकल्प आहे पुरेसा आहे आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी. म्हणून जो चांगल्या वृक्षाचा आधार घेतो त्याला चांगलीच सावली लागते. म्हणून नेहमी चांगल्या आणि सकारात्मक लोकांच्या आणि व्यक्तींच्या सहवासात राहणे योग्य आहे. कारण हे डोळ्याने पाहिलेलं आहे, कानाने ऐकलेलं आहे आणि सहवासानं हे अनुभवलेलं आहे, म्हणूनच तुम्हाला सांगतोय. kusti mallavidya एक जागतिक चळवळ बनत आहे. केवळ महाराष्ट्र नव्हे तर देशाचे भविष्य बनू शकते. त्यासाठी मन, मेंदू आणि मनगटे निर्माण करण्याचा संकल्प आपण केला पाहिजे. तसेच व्यक्तिगत मतभेद विचारांच्या दरीच्या पुढे जाऊन हे काम आपण निस्वार्थ वृत्तीने केलं पाहिजे. आपली संस्कृती, आपली परंपरा आपणच टिकवली पाहिजे, जोपासली पाहिजे, तरच आपल्या या kusti mallavidya महासंघाचं ध्येय आणि उद्दिष्ट साध्य होऊ शकेल. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो की रास्ता अगर खूबसूरत है तो पहले पता करो कि किस मंजिल तक जाता है. रास्ता अगर खूबसूरत है तो पहले पता करो कि किस मंजिल तक जाता है, लेकिन अगर मंजिल खूबसूरत है तो रास्ते की परवाह मत करो, चलते रहो, बढ़ते रहो. धन्यवाद. जय हिंद, जय कुस्ती मल्लविद्या.